अत्यंत साधं राहणीमान, स्वभावात कमालीची नम्रता व हाती घेतलेल्या कामांचा प्रचंड ध्यास असं सामान्यातून असामान्य नेतृत्व असलेले नरहरी झिरवळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यशाच्या शिखरावर असताना देखील जमिनीशी नाळ कधी त्यांनी तुटू दिली नाही. तसेच विधानसभेचे उपाध्यक्ष असतानाही ते फावल्या वेळेत शेतात नांगर हाती धरतात. प्रत्येक आठवड्याच्या रविवारी त्यांच्या घरी सकाळी सहा वाजेपासून जनता दरबार भरलेला असतो. या दरबाराच्या माध्यमातून मतदारसंघातील लोकांच्या लहान मोठ्या समस्यांचे निराकरण ते करत असतात. तसेच घरी सगळे ठीक आहे ना, मुलं काय करतात, शेतात काय लागवड केली आहे, शेतमालाला भाव किती मिळाला असे आपुलकीचे प्रश्न देखील भेटायला येणाऱ्या प्रत्येकाला ते आवर्जून विचारतात. इतकंच काय तर साहेबांवर प्रेम विश्वास असणाऱ्या वणी बस स्थानकात भिक्षा मागणाऱ्या अपंग तरुणाचा मृत्यू झाल्याची वार्ता ऐन दिवाळीच्या दिवसात त्यांना समजली तेव्हा देखील त्यांनी वणी गाठले. तेथून त्या तरुणाच्या मूळ गावी जाऊन त्याचे अंत्यसंस्कार त्यांनी केले. इतकेच नव्हे तर त्याच्या दशक्रियेचा खर्च देखील त्यांनी स्वतः उचलला. त्यामुळे ते सर्वांना हवे हवेसे वाटतात. इतकंच काय तर शिवाय राज्यकर्त्यांना हक्काचा कार्यकर्ता आणि सामान्य जनतेला हक्काचा माणूस ते वाटतात. अशाच या सामान्यातून असामान्य नेतृत्व करणाऱ्या नेत्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.